स्टार्ट.
नमस्ते, माझे नाव सानिया रमजान शेख. माझे शाळेचे नाव सावित्रीबाई फुले विद्यानिकेतन क्रमांक सतरा. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आज मी लोकमान्य टिळक यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणाऱ्या लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर पंत व आईचे नाव पार्वतीबाई होते. लहानपणी सर्वजण त्यांना बाळ या नावाने बोलवत असे. शाळेत ते खूप हुशार होते, म्हणून त्यांचे गुरुजी त्यांना सूर्याचे पिल्लू म्हणत असे. त्यांच्या वर्गात घडलेली एक घटना तुम्हाला सांगते. जेवणाची सुट्टी झाली होती. का वर्गातील वर्गातील काही मुलांनी शेंगा खाऊन टरफले तिथेच टाकून दिली. थोड्या वेळाने गुरुजी वर्गात आले. पाहतात तर काय, सगळीकडे शेंगांची टरफले. गुरुजी गुरुजींनी विचारले, शेंग शेंगा खाऊन कोणी टरफले इथेच टाकून दिली? कोणीही काही बोलेना. गुरुजींना खूप राग आला. गुरुजी गुरुजी टिळकांसमोर आले आणि म्हणाले, ही हे टरफले उचल, ही टरफले उचल. टिळक म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही. या वाक्यातून त्यांचा निर्भीडपणा दिसून येतो. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्र सुरू केली. लोकांनी एकत्र यावे म्हणून गणेश उत्सव व शिवजयंती साजरे सण साजरे केले. लोकांनी त्यांना लोकमान्य लोकमान्य पदवी दिली. अशा महान नेत्याला माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय सावित्री. धन्यवाद.